नमस्कार, Tasty Tales with Vrushali आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चपातीप्रमाणे दिवसभर मऊ लुसलुशीत राहणारे नाचणीच्या पिठाचे फुलके आणि त्याबरोबर ओल्या नारळाची चटणी. तर आता चटणीसाठीच आपण साहित्य बघूया. एक बाउल ओले खोबरे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा तीळ, पाव चमचा जिरे, पाव चमचा मीठ, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आता गावाकडे आम्ही नेहमी भाकरी आणि आबडधोबड पाट्यावर वाटलेली हिरव्या मिरची आणि खोबऱ्याची चटणी खायचो. त्याचप्रमाणे ही मी चटणी केली, फक्त आता ही मिक्सरमध्ये आपण केली आहे. आता ओल्या नारळाची चटणी असल्यामुळे यामध्ये पाणी फार घालायचं नाही, ती कोरडी छान लागते. आता फुलक्यांकडे पाहूयात. Phulke करण्यासाठी आपण 2 वाट्या पाणी घेतले. पाण्याला उकळी आली, यामध्ये आपण घालणार आहोत 2 वाट्या नाचणीचे पीठ. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पिठावर झाकण ठेवून हे थोडं चमच्यानं हलवून घेऊयात आणि मग झाकण ठेवून थोडं थंड होऊन देऊयात. आता पीठ थंड झालं की एका परातीत घेऊयात. अगदी पण थंड नाही होऊ द्यायचं. आता nachani खूप गुणकारी असते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. यामध्ये भरपूर calcium असतात, याच्यात हाय fiber असते. या म्हणजेच काय, याच्यामध्ये भरपूर तंतुमय पदार्थ असल्यामुळे आपले पचन याने चांगले राहते. यामध्ये iron असते, त्याच्यामुळे हिमोग्लोबिन वाढते. एकूणच काय तर चांगल्या केसवाढीसाठी, वजन नियंत्रित राहण्यासाठी, शुगर नियंत्रित राहण्यासाठी बहुगुणी असे नाचणीचे फुलके आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला हवे. आता या छोट्या छोट्या गोळ्यांच्या आपण फुलके तयार करून घेऊयात. फुलके करताना तुम्हाला पिठीची गरज लागली तर तुम्ही पिठी वापरू शकता. हे असे छोटे छोटे फुलके करून आपण तव्यावर हे भाजून घेऊयात. आता मी जेवढं पीठ इथं वापरले यामध्ये 2 माणसांना पुरतील इतके 6 ते 7 फुलके यात तयार होतात. आता मी हा पूर्ण फुलका तव्यावरच भाजलाय. तुम्हाला जर वाटलं की एका बाजूनं तव्यावर भाजूयात आणि दुसऱ्या बाजूनं तुम्ही गॅसवरही भाजू शकता.
आता ह्या छान असा फुलका असा आपला फुगलाय. आता याला ना आपण थोडंसं तूप लावूयात. गावाकडे आमच्या घरी जेवणामध्ये बरेचदा nachaniची भाकरी आणि आबडधोबड नारळाची चटणी हेच असायचं. भाज्या काही त्यावेळेस फार मिळायच्या नाहीत, त्यामुळे नारळाची चटणी खाल्ली जायची आणि नाचणीची भाकर. फक्त आता इथं आपण भाकरीऐवजी नाचणीचे फुलके वापरले. नाचणीची भाकर ही जर आपण गरम गरम केली आणि लगेच खाल्ली तर चांगली लागते, पण जर ती ठेवली तर थोडीशी चिवट होते. पण फुलके जर आपण केले तर ते मात्र दिवसभर चपातीप्रमाणे मऊ लुसलुशीत राहतात. अगदी आपल्या लहानग्यांच्या डब्यामध्ये पोळीऐवजी आपण हे फुलके देऊ शकतो. आता फुलके आपले तयार आहेत. आता याच्यामध्ये 7 फुलके तयार झालेत, 6 ते 7 फुलके. आता हे आपण चटणीबरोबर सर्व करूयात. तुम्ही पण अशा प्रकारचे फुलके घरी तयार करून पहा, आपल्या लहानग्यांच्या डब्यात देऊन बघा आणि तुम्हाला हे कसे वाटले फुलके, ही माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच लहान मोठ्या छोट्या मोठ्या नवीन पाककृती पाहण्यासाठी माझ्या चॅनलला पुन्हा भेट द्या. धन्यवाद.